हे फटाके वाजवलेत ना ते ना कुणाचा लग्न सोहळा, ना दिवाळी सण, ना कुणी निवडणूक विजयी झाल्याने. फटाके वाजवलेत ते अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या समर्थकांनी. बोटा येथे आमदार लहामटेंच्या प्रयत्नातून ग्रामीण रुग्णालय मंजूर झाले असे म्हणत हे फटाके वाजवलेत व घोषणाबाजी करत एकच जल्लोष केला. मात्र या फटाक्यांनी जो पेट घेतला त्याची धग गेली नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत. हे रुग्णालय तांबे यांच्या प्रयत्नानेच मंजूर झाल्याचे त्यांनी माध्यमांसमोर येऊन सांगितले. यानिमित्त श्रेयवादाची लढाई सुरू झाल्याने काय म्हणालेत सत्यजित तांबे यांचे समर्थक व त्यावर काय बोललेत आमदार लहामटे, बघूयात.
आपल्या पठार भागामध्ये काल रात्री जी आनंदाची बातमी सर्व सोशल मीडियावरती प्रसारित झाली, ती बातमी म्हणजे बोटा या ठिकाणी ट्रामा केअर सेंटर नाशिक पदवीधरचे विद्यमान आमदार, तरुणांचे मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर सतीशदादा तांबे पाटील यांच्या प्रयत्नातून जे ट्रामा केअर सेंटर मंजूर झालं, मी दादांचं पठार भाग युवक काँग्रेसच्या वतीनं व सर्व पठार भागातील जनतेच्या वतीनं, बोटा परिसर असेल त्या सर्व परिसराच्या ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो.
लोकप्रिय आमदार सत्यजितजी तांबेसाहेब यांचं विशेष करून मी बोटा ग्रामस्थ आणि पठाराच्या वतीनं आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांच्या विशेष प्रयत्नातून बोटा या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय तसेच ट्रामा केअर सेंटर मंजूर करण्यात आलेलं आहे.
असं सत्यजित दादांनी म्हणावं.
19 मैल या ठिकाणी एक ट्रक त्या वारीमध्ये शिरला आणि 3 भाविक ठार झाले. सत्यजित तांबे साहेबांनी तेव्हाच भूमिका घेतली आणि तशा पद्धतीची भूमिका त्यांनी विधान परिषदेमध्ये मांडली.
त्याला पाठपुरावा करायला लागतो आणि तो मी स्वतः केलेला आहे, माझ्या यंत्रणेने केलेला आहे. अधिवेशनातही प्रश्न मांडलेले आहेत आणि तसा पत्र व्यवहार दाखवला.
आमदार किरणजी लहामटे साहेब या कामाचं श्रेय घ्यायचा केविलवाणा प्रयत्न करतात, तो त्यांनी करू नये. काम सत्यजित तांबेंचं आहे, त्यांच्यासाठी सर्व काही जी मदत आहे ती आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात यांनी विधानसभेला केली होती. तिकीट मिळवण्यापासून तर प्रचार यंत्रणा राबवण्यापर्यंत सर्व काही काम आदरणीय थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संग्राम sangamner अकोले तालुक्यात सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ठिकाणी काम केलेलं आहे. आम्ही देखील थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पठार भागामध्ये काम केलेलं आहे. बोटागावमध्ये सर्वात मोठी सभा जी झाली ती आम्ही आयोजित केली होती आमदार थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. स्वतः साहेब सभेसाठी उपस्थित होते. मग हे सगळं जर असताना साहेबांची मदत चालते, सत्यजित तांबेंची मदत त्यावेळेस तुम्हाला चालली, मग आज सत्यजित तांबेंनी केलेलं काम स्वतःच्या नावावर खपवण्याचा केवळ प्रयत्न का करता? थोरात साहेबांच्या माध्यमातून असू द्या, तर सत्यजित तांबेंनी जे काम केले याचं श्रेय सत्यजित तांबेंना आमदार साहेबांना द्यावं लागेल. कारण हे सर्व डॉक्युमेंट आम्ही सत्यजित तांबे यांशी आमची सकाळी चर्चा झाली, दादांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या ऑफिसवरून सगळे डॉक्युमेंट आमच्यापर्यंत पोचली आणि शासकीय दस्तऐवज आहे. हे आमच्या घरी तयार केलेले डॉक्युमेंट तर सत्यजित तांबेच्या ऑफिसमधील डॉक्युमेंट नाही, हे महाराष्ट्र शासनाचं गॅझेट आहे, त्यानुसार आलेले पुढे आलेले कागदपत्र आहेत. पुन्हा एकदा मी विनंती करतो आमदार साहेबांना, आपण कृपया स्वतः न केलेल्या कामाचं श्रेय इथे घेऊ नका, अन्य कुठेही घेऊ नका, अशी आपणास विनंती आहे. आणि सत्यजित तांबेंचं काम श्रेय सत्यजित दादा तांबे यांनाच द्यावं.
मला वाटतं याच्या लढाईमध्ये श्रेयाच्या लढाईत आमदार सत्यजित तांबे नाही आहेत, परंतु आता जे काही खालचे फुटकळ एक दोघं जण आहेत त्यांना काम नाही आणि त्यांना काय आता काय बोडकीला केस आल्यासारखी परिस्थिती झाली त्यांची, त्यामुळं थोडंफार फडफड करते. खरं तर ह्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे लक्ष देऊ नये. मध्ये काय झालं की माझ्या वाढदिवसानिमित्त एवढा मोठा महिलांचा कार्यक्रम झाला, जो 3,500-4 हजार बोट्यामध्ये लोक जमा झाले आणि त्यामुळं बऱ्याच जणांचा असं खालच्या लेवलचं काय, मी सत्यजित दादांबद्दल बोलत नाही पहिली गोष्ट, जे खालचे मधले आदले कार्यकर्ते आहेत का जे बळच कुणाला तरी बाशिंग गुडघ्याला बांधायला लावतात आणि फिरवायचा प्रयत्न करतायत, तर त्यांना याची जाणीव झाली की इथं आपलं काही अस्तित्व राहिलं नाही, आपल्याला कोणी मोजत नाही. मला तर वाटतं हे ग्रामपंचायतला पण निवडून येतात का नाही ते सुतराम शक्यता नाही. आणि अशी लोकं इथं काहीतरी मीडियावरती बोलायचं काम करतात. खरं तर सत्यजित दादांनी जी मागणी केली त्याला खरं तर त्याला यश आलं पाहिजे. त्यांनी डोळासण्याला करावं, घारगावला करावं किंवा बोगट्याला करावं, माझं काहीच म्हणणं नाही. Trauma care centre आणि ग्रामीण रुग्णालय ही वेगळी संकल्पना, त्यामुळं त्याचा आणि या गोष्टीचा कुठं संबंध नाही. मला या सगळ्यात महत्त्वाचं मला याच्या मागे नाही एक कार्यकर्त्यांच्या खालच्या जे काही आहे तर त्यांचा मला वाटतं वेगळा इंटरेस्ट दिसतोय की थोरात साहेबांमध्ये माझ्यात लावून द्यायचा असा काही प्रयत्न दिसतोय म्हणून हे सगळे खुदबे करताय, परंतु त्याला काय अर्थ नाही. थोरात साहेब किंवा सत्यजित तांबे हे स्वतः म्हणत नाहीयेत का हे कार्यकर्त्यांनी श्रेयवादाची लढाई सुरू केली, मला वाटतं करू नये.